जय जिजाऊ मित्रांनो, मराठा लग्न अक्षदामध्ये काम करत असताना गेल्या 4 वर्षामध्ये आम्हाला अनेक चित्रविचित्र अनुभव आलेले आहेत. बरेच आमच्या घरावर दगडं आलेले आहेत, गंडात्र आलेले आहेत. आणि समाजामध्ये, एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्ही एखादी चांगली कृती जर करत असाल तर नाव घेत नाही, मात्र एखादी जरी तुमच्या हातून छोटी जरी चूक होत असेल तर तुमच्या घरावर दगडं घेऊन यायला लोक टपलेले असतात, तत्पर असतात. या गोष्टीचा आम्हाला अनेक वेळा अनुभव आलेला आहे. गेल्या 22 वर्षापासून मी एक पत्रकार म्हणून काम करतोय, वेगवेगळ्या विषयावर स्फुट लेखन सुद्धा करतोय. आणि हे करत असताना, पत्रकारितेमध्ये काम करत असताना माझ्या बातम्यामुळं जर समजा एखाद्या गावाचा रस्त्याचा प्रश्न सुटत असेल, शाळेचा प्रश्न सुटत असेल किंवा कुठली सामाजिक समस्या हल होत असेल, पाण्याचा प्रश्न सुटत असेल, विजेचा प्रश्न सुटत असेल, तर त्या पत्रकाराचंही नाव घेत नाही. मात्र त्या पत्रकाराच्या बातमीमध्ये जर एखाद्या नावामध्ये प्रिंटिंग मिस्टेक झाली किंवा एखादं चुकीची बातमी गेली तर लोक लगेच दगडं घेऊन तयार असतात. आणि हे ग्रामीण भागामध्ये तर हे प्रमाण जास्त दिसतं आणि आम्ही खेड्यामधूनच बिलॉंग करतो, त्याच्यामुळे या गोष्टीचे अनुभव जास्त आलेले आहेत. आणि गेल्या 4-5 वर्षात मग आम्ही पत्रकारिता या कारणामुळे बंद केली आणि एक थोडंसं समाजसेवेचा एक हुरूप म्हणा किंवा कंड म्हणा म्हणून या मराठा लग्न अक्षदा आम्ही सुरू केलं. मात्र असा अनुभव याच्यामध्ये आहे की जी गोष्ट माणसाला फुकटात किंवा सहज मिळते तर तिचं महत्त्व नसते. आम्ही लोकांना सांगत असताना हे सांगतो की बऱ्याचदा आम्हाला फोन येतात की तुमची फी किती, तर त्यावेळेस आम्ही त्यांना सांगतो की बाबा आपण वारकरी संप्रदायाचे वंशज आहोत, बुडती ही जनन देखवे डोळा म्हणून तुकाराम महाराजांनी 8000 पेक्षा जास्त अभंग लिहिले आणि या समाजासाठी आपलं काम केलं. गाथा बुडवल्याच्या नंतर त्यांनी स्वतःला एकांतवासात घेत भंडाऱ्या माळावर पुन्हा ती गाथा नव्यानं लिहिली आणि अशा स्थितीमध्ये तुकाराम महाराजाला जे काही त्यांनी अध्यात्म सांगितलं, विज्ञान सांगितलं, तत्वज्ञान सांगितलं, तर त्याच तुकाराम महाराजाला आपण जिवंतपणी सदेह वैकुंठाला पाठवलं. ह्या अशा आपण आख्यायिका तयार केलेल्या आहेत. आणि त्याच तुकाराम महाराजांचे अभंग आपण निरोपणाला घेऊन गावोगाव दरवर्षी सप्ताह होता आणि त्याच तुकाराम महाराजाचे अभंग घेत असताना आपण फिया घेतो, ही गोष्ट काहीशी विसंगत वाटते. तर असो, प्रश्न यातून निर्माण होतो की मग कीर्तनाने खरंच किती सुधारले आणि किती बिघडले हा वेगळ्या चिंतनाचा विषय आहे. मात्र गावोगाव सप्ते कीर्तन होत असताना समाज खरंच किती सुधारतो आहे, मग आज आपल्याला तुम्हाला आम्हाला विवाह संस्थेची गरज का पडावी? आणि हे सगळं करत असताना आता तुम्हाला एक गंमत दाखवतो. आता हे मराठा लग्न अक्षदाचं आमचं ॲप्लिकेशन आहे, त्याचं हे होम पेज आहे.
आणि हे होम पेज तुम्हाला आता उघडून दाखवतोय. हे या ठिकाणी लग्नाक्षदाचं एक ॲडमिन पॅनल आम्ही ओपन केलेलं आहे. याच्यामध्ये एक लिस्टिंग पेज आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रोफाईल आहेत. याच्यामध्ये एखाद्या प्रोफाईलवर जर तुम्ही क्लिक केलं तर पूर्ण माहिती जी बायोडाटावर असते ती पूर्ण दिसते. पत्ता वगैरे आम्ही काहीही गोष्टी हाईड करत नाही, परंतु नाईलाजानं आम्हाला हा मोबाईल नंबर या ठिकाणी अदृश्य करावा लागतो, कारण त्याचे याच्या आधी बरेच दगडं आमच्या घरावर आलेले आहेत, त्याच्यामुळं मोबाईल नंबर आम्हाला तो अदृश्य करावा लागला. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये अनेक गोष्टींचा त्रास होत असल्याने काही रेस्ट्रिक्शन्स म्हणजे बंधनं आम्हाला याच्यावर आणावी लागली. आता याच्यावर जर आपण सर्च प्रोफाईलवर जर क्लिक केलं तर एक डाव्या हाताला वधूचा सेक्शन आहे, उजव्या हाताला नवरदेवाचा म्हणजे वराचा सेक्शन आहे. याला आपण जर अनव्हेरीफायची लिस्ट जर घेतली तर तुम्हाला याच्यातल्या काही प्रोफाईल दाखवतो. आता ही पहिली जी नोंद झालेली आहे तर याच्यामध्ये या बहादरानं फोटोच टाकला नाही, दुसऱ्या प्रोफाईलमध्ये सुद्धा फोटो नाही, तिसऱ्या प्रोफाईलमध्ये सुद्धा फोटो नाही. आणि मग अशा अर्धवट माहितीवर लग्न कशी जुळतील? आणि ही बहादर मग लगेच मुली पसंत करतात, म्हणजे ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या साईटवर गेल्यासारखं लगेच त्या मुलींना रिक्वेस्ट टाकतात. असं कोणीही कोणाला रिक्वेस्ट टाकू लागलं म्हणून याच्यात आम्ही पेमेंट गेटवेसारखे पर्याय आणले. त्याच्यात आम्ही त्याला 2-3 रुपये चार्ज करतो की जेणेकरून कोणीही कोणाला रिक्वेस्ट टाकणार नाही. हा यामागचा उद्देश आहे. आता हा एका प्रोफाईलवर आपण क्लिक करू. हा बघा, ह्या बहादरानं लग्नासाठी फोटो अपलोड केला आहे आणि मोटरसायकलवर बसून मुलगा स्वतःचा आहे, दुसऱ्या लग्नाचा आहे की पहिल्या लग्नाचा प्रोफाईलमध्ये नोंद करत असताना प्रथम विवाह त्यांनी लिहिलेला आहे, म्हणजे फर्स्ट मॅरेजवाला आहे आणि समोर मोटरसायकलवर मुलगा आहे. म्हणजे आता अशी लग्न खरंच जुळतील का? कुठल्याही सुज्ञ पालक मुलींना दोष द्यायचा, मुलींना नोकरी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, पण ह्या आपण जे काही असे वाह्यातपणा करतो ते याला कोण आता यांचा कान धरणार? आता इथं खाली एक आमची जाहिरात आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जर क्लिक केलं तर खाली एक तुम्हाला व्हिजिट लिंकचा ऑप्शन दिसते. त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्ही आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करू शकता डायरेक्ट, किंवा त्याच्यावर असले आता दुसरा एक फोटो बघा. आता या नमुन्यानं चक्क पॅरागॉनची चप्पलच याच्यावर अपलोड केलेली आहे. म्हणजे आता याला चपलेसोबत लग्न लावून देण्यासाठी आता एखादं चांगलं खेटर पाहावं की काय, आता हा याच्यावर तुम्हीच आता विचार केला पाहिजे. असे अनेक अनुभव येत असतात. इकडेही काही नमुने तुम्हाला दिसतील. याच्यामध्ये आता हे बघा, यांनी दोघा तिघांनी फोटोच टाकले नाही. आता याच्यामध्ये आता हे एक नाव टाकलं. फोटो अपलोड करत असताना एकीकडे स्वतःचा आहे की कोणाचा फोटो अपलोड केला हे माहीत नाही. इकडे हा फोटो आता कोणाचा आहे, मुलीचा फोटो अपलोड केला. म्हणजे अशी चेष्टा करणारे आता याच्यामध्ये जी माहिती भरली तर ती पूर्णपणे हास्यास्पद आहे. आणि खाली एक फोटो टाकलेला आहे, तो कोणाचा आहे माहीत नाही बऱ्याच वेळा. आणि याच्यासाठी मग आम्ही ID proof असल्याशिवाय कुठलीही प्रोफाईल व्हेरीफाय किंवा अपलोड करत नाही. तर हे असं करत असताना मग बऱ्याचदा असं वाटतं की आपण हे काम कुठेतरी बंद केलं पाहिजे.
हे कुठंतरी पूर्णपणे हास्यास्पद आहे. आणि खाली एक फोटो टाकलेला आहे, तो कोणाचाही माहीत नाही बऱ्याच वेळा. आणि याच्यासाठी मग आम्ही ID proof असल्याशिवाय कुठलीही प्रोफाईल व्हेरीफाय किंवा अपलोड करत नाही. तर हे असं करत असताना मग बऱ्याचदा असं वाटतं की आपण हे काम कुठेतरी बंद केलं पाहिजे. असो अशा स्थितीमध्ये काम करत असताना अनेक चांगले वाईट अनुभव येत असतात. तरीही कुठेतरी एक तळमळ आहे की आपल्या माध्यमातून जर कुणाचा फायदा होत असेल तर कदाचित त्याचं पुण्य मिळेल. आपण सगळे वारकरी पंथाचे लोक आहोत, संत विचारांचे आपण अनुकरण करणारे आहोत आणि पंढरपूरला आपण मोठ्या प्रमाणामध्ये आषाढी निमित्त जात असतो, त्यावेळेस पायदळ दिंड्या जात असतात आणि त्या पंढरपूरच्या वाटेवर असंख्य असे दाते असतात की माऊली चहा घ्या, माऊली पोहे घ्या, माऊली जेवण करा, तुमच्यासाठी दान पुण्य मिळावं म्हणून हे सेवाभावी वृत्तीने पुढे येणारे अनेक लोक असतात. तर त्याच रस्त्यावर हॉटेलीसुद्धा असतात. मात्र आपण जर सर्वांनी मिळून हा जर विचार केला की आपण सामूहिक प्रयत्न जर केले तर कदाचित एकत्रितपणे काम केल्यास आपल्याला विवाह संस्थेची गरज पडणार नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.